आपण घेतला आहे. सुमारे सतरा हजार रिक्त पदांची भरती प्रक्रियाही सुरू होती आहे आणि सुमारे सतरा हजार रिक्त पदांची भरती प्रक्रियाही सुरू होती आहे.
सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस शिपाई पदासाठी भरती उपलब्ध होणार आहे आणि पोलीस शिपाई भरतीसाठी ऑनलाईन परीक्षेला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात, आमचे प्रतिनिधी ओमकार वागळे आपल्यासोबत आहेत. ओमकार, आपण पाहतोय लवकरच सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस शिपाई पदासाठी भरती निघतीये, ही प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे आता?
श्रद्धा, निवडणुकीपूर्वी सरकारचा जे अध्यादेश निघाला आहे, महत्वाचं म्हणजे दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार एकवीस ते बावीस अशा दोन वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात राज्याच्या पोलीस दलामध्ये भरती रखडलेल्या होत्या.
हम्म हम्म
या दोन वर्षातला जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे आणि आणखी निवडणुकांसाठी सुद्धा अतिरिक्त पोलीस बळ लागणार आहे.
हम्म
यासाठी सरकार जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस शिपाई या संवर्गातल्या पदं काढलेली आहेत. महत्वाचं म्हणजे पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृहांसाठीचे शिपाई अशा वेगवेगळ्या पदांसाठी या भरत्या होणार आहेत. आत्ताच्या घडीला तत्काळ पन्नास टक्के जागांना या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे.
हम्म
येणाऱ्या काळात पोलीस महासंचालक असतील, त्यांचा अप्पर पोलीस महासंचालक आणि प्रशिक्षण खास पथक हे सगळं या संपूर्ण भरतीचं नियोजन करतील.
हम्म
खरं तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा पार पडणार आहे. ओ एम आर नावाची या सगळ्यामध्ये एक प्रणाली असते, त्यामार्फत ही परीक्षा होईल आणि आउटसोर्स करण्यासाठी या कंपनीसाठी आता येणाऱ्या काळात लवकरच निविदा निघतील.
हम्म नक्कीच ओमकार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुला-मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.